तर नमस्कार मित्रांनो, मोत्याला सकाळी साडेआठ वाजता बांधून ठेवलं आहे, कारण तो दिवसभर लय फिरतो इकडं तिकडं, तर त्याच्यामुळं <clears throat> मोत्याला दिवसभर बांधून ठेवायचं, रात्रीच्याला त्याला मोकळं सोडायचं. <clears throat> आणि रात्री तो कुठं जात नाही, रात्रभर इथंच राहतो तो, पण दिवसभर फिरतो, तर त्याच्यामुळे त्याला दिवसभर बांधून ठेवायचं. आत्ता साडेआठ वाजता बांधलाय, संध्याकाळी एक साडेपाच सहा वाजता सोडायचं त्याला मोकळं. आणि इथं कसं त्याला दिवसभर वर झाडाची सावली राहते ना दिवसभर, तर त्याच्यामुळे काय अडचण नाही त्याला. आणि लांब बांधले तर फिरू शकतो मोकळं. ए मोत्या अलीकडे, मोत्या मोत्या ए चल ये अलीकडे, चल ये ये ना मोत्या ये. ते बघा तिथं बांधलाय ना तो, तिथून इथपर्यंत येऊ शकतो आणि एवढंच अंतर पलीकडे जाऊ शकतो मोत्या. नमस्कार बैलांनो, बैलांना मी सकाळी कुट्टी खायला टाकली होती, त्याच्यानंतर त्यांना घास पण आणून टाकला होता. तर कुट्टी तर चिमण्याने नाही खाल्ली, म्हणजे अर्धा अर्ध कॅरेट खाल्लंय. सर्जा तर आणखीन घासच खातोय आणि सर्जाने पण कुट्टी राखलीच आहे, कुट्टी पूर्ण खाल्लीच नाही. आता तो घास सर्जा तो आल्यावर खा. तर ना आता बैल झोपलेत, मी बैलांना कामावर घेतले. आपल्या नेपेरच्या बाजूच्या जे शेत आहे ना, आपले शेडवाला बैल बांधत होते, तर त्या शेतात आता बटाटे लावण्यासाठी लाईन काढायच्यात. तर लाईन काढताना आपल्याला खत पण पेरायचे, म्हणजे बघायचे पेरून की व्यवस्थित होत आहे की नाही ते. आणि ह्याच्यात टिफिन आहे ना, तर त्या टिफिनीने आपल्याला लाईन मारायच्या त्या शेतात. आता लाईन वगैरे ओढून झाल्या त्या शेतातल्या, इथं बटाटे लावायचे चालू आहेत आपले. तर हे बघा एवढ्या अंतरावर बटाटे लावलेत. बटाट्याचं बियाणं ह्या साईजचं आहे. अरे खराब झालं हे तर, पण जमतं इकडून वरून कोंब आलेत ना ह्याला. हे बघू, हे नाही खराब. एखादा बटाटा होता ह्याच्यात खराब, सात आठ दिवस झाले आणि बियाणं आलेलं. तर ह्याच्यात असे बटाटे ठेवून दिले त्या लाईनमध्ये आणि आपले चालू आहेत बटाटे लावायचे. आई शेवटला चार पाच फूट माती लावता येत नाही, बाटा बैल वळत येत, तिथं बटाटे लावू नको शेवटचे चार पाच फूट. तेव्हा बैल घेऊन चाललोय मी काटव्यातल्या शेतात. बैल आणि गाडीत सहा महिने जे आपल्याला पाहिजे ते पाठीमागं तिफन आहे आणि काटव्यात आपल्याला गहू पेरायचा आहे. आणि छोटं तुक छोटं शेत आहे ना त्याच्यात ज्वारी पेरायची, आणि जे लांब मोठं शेत आहे ना त्याच्यात गहू पेरायचा आहे. तर मित्रांनो काटव्यातल्या शेतात येऊन टिफन तयार केली आणि पेरायला चालू पण केलं. तर आपण पेरतोय त्या शेतात गहू, तर सर्जे ना सर्जेच्या डावीकडच्या बाजूला पेरायचं झालेलं आहे आणि चिमण्याच्या उजवीकडच्या बाजूला पेरायचं राहिलेलं आहे. तर या शेताचा वीस टक्के शेत पेरून झालं असेल आतापर्यंत. आणि मला यायला चार वाजले होते इकडच्या शेतात, आणि आत्ता तुम्हाला सांगतो आत्ता साडेचार वाजलेत. पाच वाजता तर मी परत जाणार आहे घरी, कारण की इथून घरी जाईपर्यंत अंधार होतोच. आणि इथं आपण पेरतोय हेवाला गहू. हा गहू म्हणजे आपला खपली गहू, आपण या लो लोकल भाषेत जोड गहू म्हणतो. तर हे चांगल्या क्वालिटीचा गहू आपण पेरतोय त्या शेतात. तर तुम्हाला ह्याच्यातून एक गहू काढून दाखवतो. हां थांबा, कुठे गेलं हे बघा, ह्याच्यातून एक गहू काढून दाखवतो की ह्याची क्वालिटी चांगली कशी आहे. ह्याच्या चपात्या पण एकदम लाल कलरच्या येतात. थांबा, आला माझ्या हातात.
तर हे बघा, माझ्या हातात जे आहे ना तर गहू मी परवा दिवशी दाखवला होता ना गहू, काल की परवा माझ्या लक्षात नाही, पण त्या गव्हापेक्षा हा गहू बघा किती लांब आहे, म्हणजे बारीक, रुंदीला कमी आणि पातळ आणि लांब गहू आहे. आणि ह्याचा कलर पण लाल आहे बरं का, त्याचा पिवळा कलर होता, तर ह्याच्या चपात्या पण लाल कलरच्या होत्या. हा गहू लई भारी आहे. तर ह्याला टाकतो परत. आणि मी इथं थांबलो होतो कारण की हे गहू हे जे पेर पेरतो ना आपण, ह्याच्यात तीन होल असतात इथून एक दोन तीन, तर या तीन होलमधून त्या तीन खाली निळे पाईप गेलेत ना, दोन निळे आणि इकडचा काळा आहे, तर त्याच्यातून हे बी खाली जातं आणि खाली इथून खाली जमिनीत जातं. तर मी थांबलो आहे कारण की हे बघा हे होल आहे ना, ते हे ब्लॉक झालं, ह्याच्यात गव्हाच्या बिया साठून साठून हे ब्लॉक झाले. मी इथून गहू टाकला तर खालीच जात नाही. तर ह्याचा प्रॉब्लेम काय झाला तुम्हाला सांगतो. इकडे ना गव्हामध्ये थोडीशी काडी होती, गव्हाच्या झाडाची काडी, तर तिकडं खाली शेवटला अडकली, तर त्याच्यामुळे मी थांबलोय. तर ती काडी आता मला थोड्या वेळाने काढावं लागेल. हे बघा इकडं कुठंतरी मध्ये ती काडी अडकली, तर ती काडी मी आता काढून घेतो. तर ते बघा तो लाल सूर्य आहे बरं का. तर आता दिवस मावळायला लागलाय आणि मी जवळपास सत्तर टक्के शेत पेरले, इथपर्यंत पेरायचं राहिले. आणि इथं आपलं शेत जरा तिरकं आहे ना, तर त्याच्यामुळे आता थोडासा भाग राहिला आहे, एक तीस टक्के भाग राहिला असेल, तीस ते पंचवीस टक्के भाग. पण तो काय आज पेरून होत नाही कारण दिवस मावळायला लागले आणि बी पण संपायला आले, बी पण संपणार आहे. आणखीन फक्त मी जाणं येणं आणि परत जाणंच होईल बियामध्ये, बी पण थोडंसं राहिले. मित्रांनो अगदी थोडंसंच पेरायचं राहिलं राहिलं होतं. ह्या शेताचा तीन ते चार टक्के पेरायचं राहिलं होतं आणि बी संपलं होतं. तर मग बी संपल्यामुळं मग मी पप्पा गुरं घेऊन गेले होते ना, म्हणजे इथूनच, तर पप्पा घरी पोहोचलेच असेल. तर मग पप्पांना फोन केला, तर मग पप्पा बी घेऊन आले. मग परत बी आणलं आणि लागलो पेरायला. आणि जस्ट आता सिंगल ह्याकडेपर्यंत जायचं, चिमण्याचा चेहरा दिसतो ना, तर चेहऱ्यापर्यंत तिरकं जायचं, मग झालं पेरायचं. आणि जास्तीचं बी आणलेलं पण घरी परत न्यायचं. बरं झालं अंधार पडायच्या आधी आपलं पेरायचं झालं आणि मी पण घरी जाईलच, अंधार पडायच्या अगोदरच मी घरी जाईल. बरं झालं एवढं शेत पेरायचं झालं. मला तर पेरायला लागायला चार वाजले होते, तरी हे शेत पेरायला किती वेळ गेला माहिती आहे का? आता सहा वाजून तीन मिनटं झालेत, तरी दोन तास तीन मिनटं गेले. तर त्याच्यात पंधरा वीस मिनटं थोडं थांबलं होतं मध्ये, म्हणजे एका बाबाला गप्पा मारत होतो ना, तर त्यावेळेस मग पंधरा मिनटं थांबलो होतो, नाहीतर मग मगाच झालं असतं गप्पा नसतं मारत राहिलं तर पेरायचं. चला आता उरलेलं बी पप्पा घेऊन चाललेत घरी आणि मी टिफन इथं सोडतो, कारण की उद्या आपल्याला ज्वारी पेरायची खालच्या शेतात. पप्पा म्हणत होते तिथं पण गहूच पेरायचं आहे, म्हणजे गहू कसं काढायला सोपं आहे, मिशनने निघतो ना, तर त्याच्यामुळं. पण नको, आपल्याला वैरण लागते ना, तर त्याच्यामुळं खालचं जे शेत आहे ना छोटं आलं, तर त्याच्यात वैरण पेरायची म्हणजे ज्वारी. चिमण्या थांब, भरपूर काम केलंस पण थोडा वेळ थांब. सरजा.
आता ह्याला मोकळं सोडले बरं का, रात्रभर तो कुठं जात नाही, राहतो इथंच. आता हे पांढरं दिसते ना फोनमध्ये, तर हे फुलं आहेत बरं का, हे पांढरे. तिकडं लाल कलरचे पण आहेत, पण सध्या फोनमध्ये दिसत नाहीत. पण हे फुलं उद्याच्याला फुलून मोठाले होतील चांगले. आणि रातराणीचे फुलं यावर्षी नाहीत बरं का, नाही तर रातराणीचा लय वास येत असतो वीस पंचवीस फूट लांब. पण झाड लय मोठं झालं तर रातराणीचं, तर त्याच्यामुळे आपण कट केलं आणि थोडंसंच ठेवलं आहे. तर ते छोटं झाडाला आणखीन काय फुलं लागले नाहीत, पण लागतील थोड्या दिवसात.